korfad पश्चिमेला किंवा दक्षिणेला बिनधास्त लावावी. पुराण ग्रंथांमध्ये काटेरी झाडं घरात किंवा घराभोवती नसावीत असं सांगितलं गेलंय. गृहकलह, अशांती, शत्रुभय अशी फलं त्यामुळे मिळतात. मात्र या नियमाला गुलाब आणि korfad अपवाद आहेत. मागे एकदा साताऱ्याला एका व्यापाऱ्याच्या बंगल्याचं वास्तुपरीक्षण करायला गेलो होतो. माझ्यापूर्वी एक वास्तुतज्ञ तिथे येऊन गेला होता. आवारातली कोरफडची झाडं त्याच्या सांगण्यावरून नष्ट केली असं त्या व्यापाऱ्यांना सांगितलं तेव्हा मला खेद वाटला. वास्तुतज्ञाला वास्तुशास्त्राबरोबरच ज्योतिषशास्त्र, मुहूर्तशास्त्र, इंटेरियर, आर्किटेक्चर, तंत्रमंत्र यांचाही अभ्यास असावा असं माझं ठाम मत आहे. असा अभ्यास असेल तर ज्याबद्दल ग्रंथकारांनी ठोस भाष्य केलं नाही किंवा मतभिन्नता आहे अशा बाबींचा अन्वयार्थ लावणं सोपं जातं. korfad ही तंत्रमंत्रशास्त्रात अनेक तोडग्यांमध्ये वाईट ऊर्जा परतवून लावण्यासाठी वापरतात. अर्थात अशी korfad घरात असण्यानं काहीच नुकसान नाही, उलट तिच्यामुळं वाईट शक्तीपासून घराचा बचाव होईल.